मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा जी होती हा एक शाही शिक्का होता जो त्यांच्या राज्याभिषेकानंतर वापरण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जुल्फिकार खानाने रायगड किल्ल्याला मित्रांनो वेढा घातला होता. रायगड किल्ल्यावरील लुटलेला 7 ते 8 ट्रंकांचा खजाना आणि त्यासोबत ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि त्याच्याबरोबर काही ऐतिहासिक स्टॅम्प शिक्के घेऊन जुल्फिकार खानाने औरंगजेबासमोर पेश केले. लुटलेला सर्व खजाना औरंगजेबाने स्वतःजवळ ठेवून घेतला, पण छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा होती आणि त्याच्याबरोबर काही ऐतिहासिक शिक्के स्टॅम्प जे होते त्यात फारसा त्यांनी असा रस दाखवला नाही आणि ते जे ऐतिहासिक मुद्रा जी शिवाजी महाराजांची होती ती जुल्फिकार खानाकडे ठेवण्यास सांगितली. पुढे त्या शिक्क्यांचं आणि त्या राजमुद्रेचं काय झालं त्याचा अजून मित्रांनो इतिहास उलगडलेला नाही आहे, पण कधी ना कधी इतिहासात अभ्यास करताना त्याचाही पुरावा आपल्यासमोर येईल. बाकी तुम्हाला या व्हिडिओबद्दल मित्रांनो काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.